बायको. घरी बायको तुमच्याशी खूप भांडते, पण जेव्हा तुम्ही बाहेर असताना तेव्हा तुमची आतुरतेनं वाट पाहणारी आणि तुमची काळजी करणारी बायकोच असते. दागिन्यांनी गळा भरणारा नसला तरी जेवणाचे दोन घास प्रेमाने भरवणारा जोडीदार असावा. साथ देणारे कधीच वेळ आणि परिस्थिती बघत नसतात, कारण येणाऱ्याला निमित्त लागतं आणि जाणाऱ्याला कारण लागतं. अभिमानासाठी नाही तर स्वाभिमानासाठी आयुष्यात काही लोकांना सोडून जावंच लागतं. तुझ्या प्रेमापेक्षा मला तुझी इज्जत महत्त्वाची वाटली नाही तर आठवण म्हणून काढलेले फोटो पुरावे म्हणून वापरता आले असते. एकदा धरलेला हात कधीच सोडणार नाही असं म्हणणाऱ्यांचे हात आज वेगवेगळ्या हातात आहेत. स्त्रीचं सौंदर्य तेव्हा जास्त निखरतं जेव्हा तिच्या आवडीची व्यक्ती तिला भरभरून प्रेम देते. फक्त स्त्रियांचं नाही तर काही पुरुषांचं सुद्धा प्रेमात इतकं समर्पण असतं की जे एकदा एकीचे झाल्यावर कधी कोणा दुसरीचे होत नाहीत. आजकाल नवऱ्याला मोबाईलवर बोलण्यासाठी, गेम खेळण्यासाठी, मोबाईलवर रील पाहण्यासाठी वेळच वेळ असतो, पण समोर असणाऱ्या बायकोबरोबर बोलण्यासाठी पाच मिनिटंसुद्धा वेळ नसतो. मी पाहिलंय फर्स्ट प्रायोरिटीपासून तर इग्नोर होण्यापर्यंतचा प्रवास, तू माझं सगळं काही आहेसपासून तू कोण आहेसपर्यंतचा प्रवास, तुझं बोलणं मला खूप आवडतं पासून तू मला इरिटेट करतोपर्यंतचा प्रवास. तिचा जर तुमच्यात जीव अडकला असेल ना तर ती भांडेल, पण कधीच तुमचा जीव घेणार नाही. उगाच इकडचं तिकडचं ऐकून तिला जज करू नका. सगळ्याच लफडेबाज नसतात. जी तुमच्या कुंकुवाशी इमानदार असते ना तिला तरी या नजरेनं बघू नका. ओठांचं हसणं सुखातलं आहे की दुःखातलं हे डोळ्यांकडं बघितल्यावर लगेच कळतं. नवऱ्यावर प्रेम केलं तर ती चांगली बायको, सासू सासऱ्यांची सेवा केली तर ती चांगली सून, आणि एका अनोळखी व्यक्तीशी निर्मळ मनाने मैत्री केली तर ती चारित्र्यहीन. असं कसं चालेल? धोका फक्त गरिबीला मिळालाय, श्रीमंतीसमोर तर प्रेमाचं आयतं ताट आलंय. जगातल्या कोणत्याही महागड्या परफ्यूमची तुलना तिच्या देहाच्या गंधाशी होऊच शकत नाही. परफ्यूमच्या नावानं आजही माझे पाय तिच्या दिशेनं वळतात. आवडत्या व्यक्तीच्या नावाचं मंगळसूत्र घालून मिरवण्यात एक वेगळंच सुख असतं. आपल्या प्रेमाचा शेवट ब्रेकअपने नाही तर मृत्यूने होईल, इतकं जीवापाड प्रेम करायचे आपण एकमेकांवर.